walmik anna karad, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा. शेपवाडीमध्ये तुम्ही बघितलं असेल, शेपवाडीमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक महिला ह्या विधवा झालेल्या आहेत.
बीडचं संतोष देशमुख खून प्रकरण सध्या राज्यभर गाजताना दिसत आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत. सध्या संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले फरार आहे. तसेच त्या व्यतिरिक्त खंडणीचा गुन्हा दाखल झालेले walmik karad देखील पोलिसांना सापडू शकले नाहीत. हे प्रकरण ताजं असताना सोशल मीडियावर मागील पंधरा दिवसांपासून विविध व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. या व्हिडिओत कधी अरेरावी करत हाणामारी करणारी तर कधी हवेत लक्ष्मीपूजनाला गोळीबार केलेला दिसतोय. तसेच कमरेला बंदूक लावलेले व्हिडिओ असो किंवा हातात बंदूक धरून केलेलं फोटोशूट असो, हे व्हिडिओ कोणाचे आहेत, यावर प्रशासनाने कारवाई केली आहे का, का करत नाही, असे सवाल आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले आहेत. पण कालपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या व्हिडिओची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. हा व्हिडिओ काय आहे, त्या व्हिडिओतला माणूस कोण आहे आणि यावर विरोधी पक्षातले राजकारणी काय म्हणालेत, सरकारला काय आवाहन केलंय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. एक्स या प्लॅटफॉर्मवर म्हणजे आधीच ट्विटर असलेल्या सोशल मीडियावर भैया पाटील नावाच्या व्यक्तीनं एक व्हिडिओ अपलोड केला आहे. या व्हिडिओत एक माणूस शेतात सेल्फी कॅमेरानं व्हिडिओ शूट करत आहे. या व्हिडिओमध्ये walmik karad तुम्ही सरेंडर करा असं बोलताना दिसत आहे.
walmik anna karad, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा, स्वतःहून तुम्ही जेलमध्ये जाऊन बसा, कारण तुम्ही सुरक्षित राहू शकता.
तर आता हे walmik karad कोण, तर संतोष देशमुख खून प्रकरणानंतर खंडणीच्या गुन्ह्यात मुख्य आरोपी असलेले walmik karad आहेत. या व्यतिरिक्त या व्हिडिओतल्या माणसानं आणखी बरेच धक्कादायक दावे आणि गंभीर आरोप केले आहेत.
हा, किती पवित्र पावन असं ते परळी, काय झालंय, कसं बदलत गेलंय. मोठी व्यापारपेठ ती होती, अर्ध्या लोकांनी तिथल्या प्रॉपर्टी विकलेल्या आहेत. हेच चालू आहे, हेच चालत आलेलं आहे सगळं काय ते. शेपवाडीमध्ये तुम्ही बघितलं असेल, शेपवाडीमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक महिला ह्या विधवा झालेल्या आहेत.
हा व्हिडिओ ज्या भैया पाटील युजरने अपलोड केला आहे त्यात व्हिडिओ अपलोड करताना त्यानं नमूद केलंय की kamlakar raut parli यांनी सदरचा व्हिडिओ यूट्यूबवर प्रसारित केला होता, पण त्यांना dhananjay munde व walmik karad यांच्याकडून धमक्या आल्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्या यूट्यूब चॅनलवरतून डिलीट केला आहे. हा व्हिडिओ नक्की पहा, कशा पद्धतीनं मुंडे फॅमिली बीडमध्ये काम करते ते समजून येईल असं भैया पाटील यांनी म्हटलं आहे. kamlakar raut यांच्याविषयी माहिती घेतल्यानंतर समजतं की kamlakar raut हे बीड जिल्ह्यातील नामांकित शाळेत शिक्षक म्हणून अंबाजोगाईत कार्यरत आहेत. kamlakar raut हे राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक आहेत. त्यांना दोन हजार सतरामध्ये तत्कालीन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. तसेच kamlakar raut अध्यापनाव्यतिरिक्त साहित्यिक आणि वक्ते म्हणून परिचित आहेत. तसेच ते डॉक्टरेट देखील आहेत.
kamlakar raut यांच्या यूट्यूब चॅनलला पाहिलं असता भैया पाटीलनं अपलोड केलेला व्हिडिओ आपल्याला दिसत नाही. या व्हिडिओत kamlakar raut म्हणतात की,
माझ्यावर जीवघेणे हल्ले झालेले आहेत, कधी झाले काय झाले ते तुम्हाला पण ठाऊक आहे.
तसेच या भैया पाटील युजरच्या व्हिडिओला खासदार संजय राऊत यांनी कोट रिट्वीट करत म्हटलंय की माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना सादर अर्पण. तसेच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कार्यालय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एक्स अकाउंटला मेन्शन केलंय. तसेच बीडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सहकारी मंत्री dhananjay mundeंच्या टोळ्या दहशत माजवतात असं संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. आता या प्रकरणावर पुढे काय घडतं, तसेच आणखी काही व्हिडिओ व्हायरल होतात का हे येणाऱ्या काळात समोर येईल. तसेच बीडच्या संतोष देशमुख खून प्रकरणाच्या तपासात काय आढळतं, आरोपी पोलिसांना कधी सापडतात हे प्रश्न अद्याप तरी अनुत्तरित राहतात. बीडमधील सर्व राजकीय अपडेट असो किंवा संतोष देशमुख खून प्रकरणाचे काही अपडेट, तपशील, त्या संदर्भातले व्हिडिओ असो, लाईव्ह असो, हे सर्व आम्ही Mumbai takच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. त्याचं सविस्तर वार्तांकन केलेलं आहे. तुम्हाला ते आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहता येईल. पाहत रहा, वाचत रहा Mumbai Tak.